केवळ ७/१२ सदरी नोंद असणे म्हणजेच मालकी हक्काचा पुरावा म्हणून सिद्ध होत नाही. महसूल अधिकारी यांना केवळ नोंदी घालण्याचा अधिकार असतो. मालकी हक्काबाबत निर्णय देण्याचा अधिकार महसूल अधिकारी यांना नसतो. महत्त्वाचं म्हणजे महसूल अधिकारी म्हणजे नेमके कोण? तर महसूल अधिकारी म्हणजेच कलेक्टर, प्रांत अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, तलाठी इत्यादी. आता ज्यावेळेस आपल्याला मालकी हक्क एखाद्या स्थावर मालमत्तेबाबत मालकी हक्क सिद्ध करण्याची वेळ येते आणि त्या मालकी हक्काबाबत वाद ठरविण्याचा अधिकार क्षेत्र फक्त दिवाणी न्यायालय यांच्याकडेच असतो. म्हणजे मालकी हक्क महसूल अधिकारी किंवा महसूल शाखा ठरवू शकत नाही, त्यांना तो मुळातच अधिकार नाही. त्यासाठी मालकी हक्क एखाद्या स्थावर मालमत्तेची कुठलीही प्रॉपर्टी असो, स्थावर मालमत्तेची ती त्याचा मालकी हक्क त्याबाबतचा एखादा वाद असेल तर ते ठरवण्याचे अधिकार क्षेत्र केवळ दिवाणी न्यायालय यांचेच असते. आता मालकी हक्क म्हणजेच त्या प्रॉपर्टीचा टायटल, म्हणजेच त्या व्यक्ती त्याचा प्रॉपर्टीचा कायदेशीर मालक. आता एखाद्या व्यक्तीला एखादी प्रॉपर्टी विक्री खताने आली असेल किंवा मृत्यूपत्राने त्या व्यक्तीला ती प्रॉपर्टी आली असेल किंवा ती प्रॉपर्टी त्या व्यक्तीला वारसा हक्काने मिळालेली असेल किंवा ती प्रॉपर्टी त्या व्यक्तीला मे कोर्टाचा हुकुमनामा होऊन मिळालेली असेल, म्हणजे पूर्वी काही त्या प्रॉपर्टीचे वाद असतील आणि त्या अनुषंगाने त्याचा न्यायनिर्णय होऊन डिक्री होऊन त्या व्यक्तीला मे कोर्टाच्या हुकुमनाम्याप्रमाणे सुद्धा प्रॉपर्टी मिळू शकते. मग हे जे दस्त आहेत हे दस्त केवळ स्वतःकडे ठेवून चालत नाहीत किंवा या दस्ताच्या आधारे महसूल शाखेत तुम्ही किंवा महसूल अधिकारी यांच्याकडे अर्ज देऊन म्हणू शकत नाही की माझा मालकी हक्क आहे त्यामुळे ७/१२ सदरी माझी नोंद व्हावी. त्यासाठी पहिल्यांदा एकतर महसूल शाखेत तुम्हाला म्हटले जाईल की पहिला तुमचा मालकी हक्क सिद्ध करा, कारण तुमच्या आधी त्या प्रॉपर्टीवर इतर कोणाची तरी नाव असणार आहे. त्यामुळे जर का तुमची मालकी असेल तर तो सिद्ध करण्यासाठी तुम्हाला दिवाणी कोर्टात दावा दाखल करावा लागेल. ज्यावेळेस एखादी प्रॉपर्टीचा मालकी हक्क ठरवताना विक्री खत, मृत्यूपत्र, वारसा हक्क किंवा मे कोर्टाचा हुकुमनामा या आधारे जेव्हा मे कोर्टात दावा दाखल होतो त्यावेळेस मेहरबान कोर्ट ह्या दस्तऐवजापैकी त्याचे पुरावे तपासून पाहणे, त्याचे साक्षीदार तपासून पाहणे आणि त्याचे कागदपत्र तपासून पाहणे आणि त्यानुसार न्यायनिर्णय देणे हा अधिकार केवळ दिवाणी न्यायालय यांचाच असतो, महसूल अधिकारी यांचा नसतो. म्हणजे विक्री खत, मृत्यूपत्र, वारसा हक्क किंवा मे कोर्टाचा हुकुमनामा याच्या आधारे तुम्ही एखादा कागद महसूल अधिकारी यांच्याकडे घेऊन गेला आणि ते म्हणत असतील की हा आता मालकी हक्क या कागदाच्या आधारे तुमचा आहे, तर नाही, त्यात हा निर्णय देण्याचा अधिकार मुळात महसूल अधिकारी यांचा नाही. हा अधिकार केवळ दिवाणी कोर्टाचा आहे. त्यासाठी दिवाणी दावा दाखल करावाच लागतो. उदाहरणार्थ एक मृत्यूपत्र आहे जे रमेश नावाच्या एका व्यक्तीला त्याचं जुनं घर झाडत असताना किंवा त्याचं काही बांधकाम करत असताना त्याला त्याचा एक कागद सापडतो मृत्यूपत्राचा, ज्याच्यामध्ये त्याला असं लिहिलेलं आढळून येतं की रमेशला गावची जमीन, त्याच्या गावची जमीन व त्याच्या गावचं घर त्याच्या आजोबांनी मृत्यूपत्राने नातवाच्या नावे म्हणजे रमेशच्या नावे करून दिलेलं आहे. आता रमेशला हे कळाल्यानंतर, समजल्यानंतर हा लगेच ते मृत्यूपत्र घेऊन महसूल अधिकारी म्हणजेच सर्कलकडे जातो, म्हणजेच मंडल अधिकारी यांच्याकडे जातो, कारण नोंदी सातबाराला नोंदी पहिला मंडल अधिकारीच घालतात. मग त्यांच्याकडे गेल्यावर मंडल अधिकारी म्हणतात की मृत्यूपत्र फार जुना आहे, तुम्ही नोंदीसाठी फार उशिरा आला आहात, तुम्हाला विलंब माफीचा अर्ज देऊन त्यावर अपील करावं लागेल, म्हणजे तुम्हाला रेव्हेन्यू कोर्टात RTS appeal दाखल करावं लागेल. त्यावेळेस रमेश म्हणतो मला मृत्यूपत्र आता भेटलंय, मला पहिला भेटलं असतं तर मी तेव्हाच नोंदी घातल्या असत्या. मग ठीक आहे, रमेश म्हणतो की मी विलंब माफीचा अर्ज देतो आणि RTS appeal दाखल करतो. मग तो रमेश वकिलांमार्फत RTS appeal दाखल करतो. आता RTS appeal दाखल केल्यानंतर आता ह्या जी प्रॉपर्टीचा उतारा असेल, आता हे घर असेल तर ग्रामपंचायत मिळकतीचा उतारा असेल किंवा जमीन असेल तर सातबाराला उतारा असेल. आता ह्याच्यावर दुसऱ्या कोणाचं तरी नाव असणार आहे. जेव्हा हा रमेश ऑब्जेक्शन घेणार त्यावेळेस ह्याच्या जागी जे कोणाचं नाव असेल अगोदरचं, त्या प्रॉपर्टीवरच्या त्या व्यक्तीला त्याचं नुकसान होणार. एक तर त्याचं क्षेत्र कमी होणार किंवा त्याचं नाव त्या जागी उडणार, कमी होणार. उदाहरणार्थ तिथं उमेशचं नाव आहे, सातबारा सदरी पण आणि घर मिळकतीच्या नोंदीमध्ये सुद्धा उमेशचं नाव आहे. आता उमेश त्यामुळे ह्याच्या अपिलाला ऑब्जेक्शन घेऊ शकतो. उमेश म्हणू शकतो की रमेशला इतके दिवस कसं काय आठवलं नाही आणि कब्जा तर माझा आहे, कारण बऱ्याच वर्षापासून सातबारा सदरी आणि घर मिळकतीच्या सदरी, घर ग्रामपंचायतीच्या मिळकती सदरी माझी नोंद आहे. त्यामुळे उमेश हा ऑब्जेक्शन घेऊ शकतो रमेशच्या नोंदीबाबत. आणि इतर कोणीही उमेशसोबत जे कोणी त्या प्रॉपर्टीचे सहिस्सेधारक असतील तेही त्याला ऑब्जेक्शन घेऊ शकतात. म्हणजे असं म्हणणार नाहीत उमेश किंवा इतर सहिस्सेदार असे म्हणणार नाहीत, अरे अरे बरं झालं तुला कळालं की ही प्रॉपर्टी तुझी आहे, फार उशिरा कळालं, घे बाबा तुझा ताबा तू घे. तसं ते सोडणार नाहीत ताबा, त्याला ऑब्जेक्शन लावणार. मग आता हा वाद निर्माण झाला मालकी हक्काचा. रमेश म्हणतो ही प्रॉपर्टी माझी आहे, उमेश म्हणतो ही नाही नाही मालकी हक्क जरी मालकी हक्क माझाच आहे.
मग जेव्हा रमेश आणि उमेशमध्ये मालकी हक्काबाबत, या प्रॉपर्टीच्या मालकी हक्काबाबत वाद निर्माण होतो, तर तो वाद त्याच्यावर न्याय निर्णय देण्याचा अधिकार महसूल अधिकारी यांना नाही, प्रांतांनाही नाही. त्यासाठी त्यांना दिवाणी कोर्टात दावाच दाखल करावा लागेल. आता उमेश किंवा इतर सहिस्सेदार तर काही दिवाणी कोर्टात दावा दाखल करणार नाही, कारण त्यांना त्याची गरज वाटत नाही. मग रमेश दिवाणी कोर्टात दावा दाखल करतो की मालकी हक्क माझा आहे आणि ह्या मृत्यूपत्राच्या आधारे ही प्रॉपर्टी मला आलेली आहे, त्यामुळे एकतर प्रोबेटने तरी दाखल करून तो म्हणतो की मला ही प्रॉपर्टी मिळावी किंवा कायदेशीर मालक मी आहे असा जाहीर होऊन मिळावं, ह्याची तरी मागणी तो मेहरबान कोर्टात करू शकतो. परंतु तिथे सुद्धा उमेश आणि इतर सहिस्सेदार त्यास ऑब्जेक्शन लावू शकतात. ते ऑब्जेक्शन लावू शकतात की इतके वर्ष तो आला नाही, त्या प्रॉपर्टीकडे फिरकला पण नाही आणि त्यामुळे कब्जा आमचा आहे, त्यामुळे ही प्रॉपर्टी आमची आहे असा उमेश म्हणणार. मग आता ज्यावेळेस उमेशच्या लक्षात येतं की रमेश हा प्रॉपर्टी मिळवूनच राहणार आहे आणि त्याचं मृत्यूपत्र खरं आहे, म्हणजे वादी प्रतिवादीला माहिती असते की बाबा काय खरं आहे आणि काय खोटं आहे. मग आता ज्यावेळेस उमेशला मनापासून, कारण माणूस बाहेर जगाला फसवू शकतो, स्वतःच्या मनाला फसवू शकत नाही, त्यामुळे जेव्हा उमेशला असं वाटू लागतं की कधी ना कधी हे घर आणि ही जमीन आपल्या हातातून जाणारच आहे, त्यापेक्षा हे आपण तिसऱ्या माणसाला विकूया आणि निवांत बसूया, पैसे घेऊया आणि निवांत बसूया, मग तो खरेदीदार काय ते बघेल आणि हा रमेश काय ते बघून घेईल. पण असं होण्याने काय होईल, उमेश तर काही रमेशला सांगणार नाहीये की बाबा तू आता त्यात दावा दाखल केला आहेस, आता मी ती प्रॉपर्टी विकतो, पैसे घेतो आणि तू आणि तो खरेदीदार बघून घे, असं तर तो सांगणार नाही रमेशला. हा परस्पर त्याचा तो कार्यक्रम करायला सुरुवात करेल. अशा वेळी रमेशने काय केले पाहिजे, तर रमेशने दिवाणी दावा दाखल करताना तुर्तातुर्त ताकीद मागितली पाहिजे उमेश विरुद्ध आणि इतर सहिस्सेदाराविरुद्ध. तुर्तातुर्त ताकीद अशी मागितली पाहिजे, कारण दिवाणी दाव्यास निकाल लागण्यास किंवा दिवाणी दाव्याचे न्यायनिर्णय होण्यास बराच कालावधी जाऊ शकतो. त्यामुळे तुर्तातुर्त ताकीद मागितल्याने किंवा स्टे मागितल्याने रमेशचा काय फायदा होईल की तोपर्यंत ही प्रॉपर्टी तिसऱ्या माणसाला तब्दिली होणार नाही किंवा ती तिसऱ्या व्यक्तीला विकली जाणार नाही. म्हणजे न्यायनिर्णय होईपर्यंत त्या प्रॉपर्टी जशी आहे तशीच परिस्थिती राहील. त्यामुळे रमेशला भविष्यात दाव्याचा दिवाणी कोर्टाने न्यायनिर्णय देईपर्यंत तरी दिलासा मिळेल, हे त्याच्या फायद्याचं असेल. आता हे झालं दिवाणी दाव्याबद्दल. रमेशनं तर त्याची स्टेप्स उचलली, ताकीद अर्ज चालवला, पण तो मंजूर पण झाला, त्यानुसार त्या प्रॉपर्टीला स्टे पण आला. स्टे आल्यामुळे उमेशला आणि त्या इतर सहिस्सेदारांना त्या प्रॉपर्टी काही करता येत नाही जोपर्यंत अंतिम निकाल लागत नाही तोपर्यंत. परंतु RTS appeal जे दाखल केले त्याचं काय?
महसूल अधिकारी यांचे अधिकार क्षेत्र केवळ मर्यादित आहेत, म्हणजे केवळ नोंदी घालण्यापुरतेच महसूल शाखेकडे अधिकार आहेत. आता ज्यावेळेस फेरफारनुसार सातबाराला नोंद धरली जाते, पहिल्यांदा फेरफार तयार होतो, त्यानंतर सातबाराला त्याची नोंद धरली जाते. आता हे सातबारा, हे फेरफार किंवा हे मालमत्ती कार्ड, प्रॉपर्टी कार्डचा उतारा हे कशासाठी, तर केवळ एका व्यक्तीचा ताबा आहे कर आकारणीसाठी, त्याचे टॅक्स भरण्यासाठी, केवळ प्रशासकीय सोय म्हणून महसूल अधिकारी फक्त त्या प्रॉपर्टीची नोंद घालू शकतात, परंतु मालकी हक्क ठरवू शकत नाही. जसं मी मगाशी सांगितलं, रमेशला प्रॉपर्टीचा स्टे तर मिळाला आणि त्या स्टेच्या आधारे रमेशने जेव्हा RTS appeal दाखल केले असेल, रेव्हेन्यू कोर्टात जेव्हा RTS appeal दाखल केले असेल, त्यावेळेस तो स्टेचा कागद घेऊन तो रेव्हेन्यू कोर्टात, महसूल शाखेत तो रेव्हेन्यू कोर्टात तो दिवाणी न्यायालयाचा आदेश दाखल करू शकतो आणि सांगू शकतो की या प्रॉपर्टीवर स्टे मिळालेला आहे, त्यामुळे या प्रॉपर्टीमध्ये कुठलीही तब्दिली होऊ नये. कारण विलंब फार मोठा असेल तर त्यास वेळ लागू शकतो किंवा जास्त विलंब असल्यामुळे 20 वर्षाचा, 10 वर्षाचा, 12 वर्षाचा किंवा 5 वर्षाचा असा विलंब असला की तो अर्ज मंजूर होणं जरा कठीण असतंय, बशर्ते रमेशच्या जर ओळखी फार मोठ्या असतील तर. नाहीतर दिवाणी न्यायालयाच्या आदेशाचा उपयोग तो त्याच्या RTS अपिलामध्ये करू शकतो. माननीय सुप्रीम कोर्ट यांचे 23 एप्रिल 2025 रोजीचे हे जजमेंट आहे. या जजमेंटमध्ये सन्माननीय सुप्रीम कोर्ट यांनी असे नमूद केलेले आहे की जेव्हा एखाद्या स्थावर मालमत्तेसंबंधी वाद त्याच्या मालकी हक्कासंबंधी वाद निर्माण होत असतील, त्यावेळेस त्या वादासंबंधी न्यायनिर्णय देण्याचा अधिकार क्षेत्र केवळ दिवाणी न्यायालयासच आहे. महसूल अधिकारी याबाबत कोणताही निर्णय, मालकी हक्काबाबत कोणताही निर्णय देऊ शकत नाही, त्यांचा तो अधिकार नाही. आता हे सायटेशन तुम्हाला कुठे उपयोगी पडेल? ज्यावेळेस तुम्हाला असे वाटते की बाबा महसूल कार्यालयात तुमच्या विरोधात काहीतरी निकाल जाण्याची शक्यता आहे किंवा समोरचा व्यक्ती महसूल अधिकारी यांच्याशी हाताशी धरून काहीतरी गोलमाल करण्याची शक्यता आहे असे तुम्हाला वाटत असेल किंवा तुमचा RTS appeal चालू आहे, त्यावेळेस हे सायटेशन तुम्ही वापरू शकता आणि त्यात नमूद करू शकतात. पण जर का तुमचा दिवाणी कोर्टात मालकी हक्कासंबंधी दावा दाखल असेल तर तुम्ही म्हणू शकता की दिवाणी कोर्टात मालकी हक्कासंबंधी आमचा असा असा दावा दाखल आहे, त्यासंबंधीचा दावा दाखल असल्यासंबंधीचा पुरावा महसूल शाखेत तुम्ही हजर करायचा की ह्या या संबंधीचा दिवाणी दावा असा असा आमचा मालकी हक्कासंबंधीचा दिवाणी दावा दाखल आहे, त्यामुळे मालकी हक्क ठरवण्याचा अधिकार केवळ दिवाणी कोर्टास आहे, महसूल अधिकारी किंवा महसूल शाखेस नाही. त्यामुळे आपण याबाबत कोणताही न्यायनिर्णय देऊ नये, कारण प्रकरण न्यायप्रविष्ट दिवाणी कोर्टात न्यायप्रविष्ट आहे.